नमस्कार, तर आज मी मुगाच्या डाळीचे कांदा पात वापरून केलेले वडे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर बघा, असे बघू शकता तुम्ही, मस्त असे खुसखुशीत, तेला मोहनासाठी तेल वापरलेलं नाही किंवा सोडा वापरलेला नाही, तर तरीसुद्धा अगदी मस्त कुरकुरीत आणि छान असे आतून मऊ वरून कुरकुरीत असे हे वडे होतात. तर पटकन बघूया कसे करायचे ते. तर इकडे मी एक वाटीभर मुगाची डाळ भिजत घातली होती, एक दोन तास भिजत घातली होती. तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडंसं कडकडीत पाणी करून घ्या गरम आणि त्याच्यात टाकून द्या एक दहा मिनिट, एक पाच मिनिटात तुमची डाळ भिजेल. बघा मस्त मी दोन तास भिजत ठेवली होती, छान अशी बघा पटकन तुटली जाते, इतपत ही छान भिजली. तर आता हिला वाटून घ्यायची आपण, एक थोडीशी सरसरीत वाटायची, एकदम बारीक पेस्ट करू नका, थोडीशी अशी रवाळ वाटायची, म्हणजे वडा अगदी खुसखुशीत होतो, चिकट होत नाही. जास्त जर तुम्ही पाणी घालून मऊ किंवा अशी पेस्ट केली तर थोडासा वडा चिकट होतो त्याचा, पण थोडीशी चरचरीत ठेवायची. आता याच्यातले एक दोन चमचे डाळ मी बाजूला काढून ठेवले आणि मग ही सगळी डाळ आता वाटून घेणार आहे. दोन ते तीन चमचे अख्खी डाळ ठेवायची, एक आल्याचा तुकडा घालते, एक तीन ते चार मिरच्या घालायच्या आणि तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूणही घालू शकता याच्यात. आता याला वाटून घेते मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे वाटून घेतलं मी. थोडंसं असं सरसरीत आहे, बघू शकता तुम्ही, एकदम पेस्ट बनवलेली नाही मी. आणि छान चमच्याने सतत हलवत राहायचं. बघा, बघू शकता अगदी थोडीशी रवाळ आहे, बारीक रवा जसा असतो तशी पेस्ट बनवून घेतली आणि याला चमच्याने सतत असं हलवत राहायचं. छान फुलून येण्यासाठी एक छोटीशी ट्रिप आहे, तुम्ही लक्षपूर्वक जर बघितलं तर याच्यामध्ये मी सोडा किंवा तेल घालणार नाही, तरीसुद्धा वडे असे मस्त खुसखुशीत होतात. आता ही अख्खी डाळ काढून ठेवली ती वापरते मी, त्याच्यात टाकते. याने काय होतं, मस्त अशी खाताना दाताखाली येते डाळ आणि ती तेलात टाकल्यामुळे कसं त्याच्यात फुलून येते ती आणि कुरकुरीत लागते ती डाळ, म्हणून घालायची. परत मिक्सर करून घ्यायचे. आता याच्यात जे जे जिन्नस आपण वापरत जाऊ, घालत जाऊ, तसं तसं हे चमच्याने ढवळत राहायचं आहे. याचसाठी मी वेगवेगळे पदार्थ जे घालते ती थोडे थोडे करून वेगवेगळे घालते, एकत्र घालून मग हलवत नाही आहे. आता इथे एक चार ते पाच कांदे, ओले कांदे, त्याची पात आहे ती बारीक अशी चिरून घेतले. कांद्याची पात आधी स्वच्छ धुवून घेतली, कोरडी करून घेतली आणि मग वापरते. ओलीच तुम्ही घ वापरू नका, कारण डाळीत आधीच आपण ओलसरपणा आहे, त्यामुळे पातळ होईल थोडंसं पीठ तुमचं. पात एकदम कोरडी करून घ्यायची. तसंही पात धुवायच लागते, कारण कांदा जमिनीपासून थोडासा अंतरावर असतं, ओला असतो, त्याच्यामुळे माती खूप असते, त्यामुळे पात छान धुवूनच घेतली पाहिजे.
मिक्स करायचं. बघा प्रत्येक जिन्नस प्रत्येक पदार्थ घालते त्यावेळेला मी चमच्याने हलवून घेते. जिरं घालते एक चमचाभर, हळद घालायची एक अर्धा चमचा. आता याच्यामध्ये मिरची पूडही तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर, नाही वापरली तरी चालेल. थोडासा गरम मसाला वापरते, अगदी थोडासा आहे, एक पाव चमचा गरम मसाला. थोडीशी चव छान येते द वड्याची. आता याच्यामध्ये तुम्ही मेथीही घालू शकता किंवा पालकही घालू शकता किंवा शेपूची भाजी जर खात नसाल तुम्ही तर अशा प्रकारे पिठामध्ये घालून याचे वडे तयार केले तरीही खूप छान लागतात. आता याच्यात एक वाटी भरून कोथिंबीर घालते मी. भर कोथिंबीर भरपूर घालायची, मस्त चव येते त्याची. मीठ घालायचं चवीनुसार आणि हे पुन्हा हलवून घ्यायचं. मी तुम्ही बघू शकता प्रत्येक पदार्थ मी वेगळा वेगळा वापरते आणि त्याच्यानंतर पुन्हा हलवून घेते. यामुळेच काय होतं, पीठ तुमचं एकदम मस्त हलकं फुलकं होईल. किंवा मग तुम्ही आधी पीठ करून घेतलं की एकदा एक पाच मिनिट छान चमच्याने किंवा हाताने छान असं फेटून घ्या आणि मग बाकीचे जिन्नस घाला. तुमचा वेळ वाचण्यासाठी इकडे मिक्सही होतं आहे आणि पीठही हलकं फुलकं होतं आहे, अशासाठी करायचं. आता ते हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पुन्हा हे हाताने थोडंसं कालवून घेते मी. तुम्ही पूर्णपणे हाताने कालवून घेऊ शकता, पण काही काही जणांना हाताला लागलेलं आवडत नाही म्हणून मी चमच्याने दाखवलं. जेवढा वडा तुम्हाला करायचा आहे तेवढं पीठ घ्या, हाताने छान गोल करा. थोडंसं हे हे ओलसर पीठ आहे, लक्षात घ्या, एकदम कोरडं नाही. आणि हे पीठ असंच ठेवायचं आहे. आपण भजी वापरतो त्याच्या करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पाहिजे. आता हा असं मी चपटच करते, तुम्ही मेदूवड्यासारखं मध्ये होल करूनही करू शकता, त्याचे खूप छान दिसतात, म्हणजे चवीचा काय फरक नाही, फक्त चांगले दिसतात. आता हे तळून घ्यायचे. तेल गरम झालंय, मीडियम गॅसवरच तेल मी गरम करून घेतले. आता बघूयात, थोडासा गोळा टाकून घेतलाय मी. बघा तुम्ही बघू शकता पटकन असा फुलून वर येतोय. आपण तेल घातलेलं नाही त्याच्यामध्ये किंवा सोडाही घातलेला नाही, तरीसुद्धा पीठ अगदी मस्त हलकं फुलकं वर फुगून येतं. बघा बघू शकता तुम्ही, थोडासा गोळा टाकलेला एकदम मोठा झाला. आता हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे वडे. मी या साईजचे लहान मोठे सगळे जसे पाहिजे तसे करून घेते.
त्याच्यात ती मी मोठाही करते लहानही करते, कारण लहान मुलं असतात ते अर्धं खातात मग अर्धं खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी थोडेसे छोटे छोटे करून घ्यायचे. आता याला काय करायचं, आपण चमच्याने वरून तेल सोडायचं, कारण जी खालची बाजू आपण छान खरपूस भाजलेली असते आणि वरून थोडंसं ओलसर असतं. आपण हे उलटून घ्यायला गेलं की मग काय होतं, उलटणाला चिकटतं किंवा मग कढईला चिकटतं, म्हणून थोडंसं वरून तेल घालायचं, म्हणजे थोडंसं ते बांधून येतं आणि मग पीठ कशाला लागत नाही, ओलसरपणा आहे, कढईला चिटकत नाही, त्यासाठी करायचं. छान असं हे तेल सोडत राहायचं, म्हणजे वरूनही छान भाजलं जातं आहे आणि आतपर्यंत तेल जाऊन आतपर्यंत छान कुरकुरीत असं त्याला लागतं ते. आता ह्याला बाजू त्याची पलटी करून घ्यायची आहे. बघा मस्त असं सोनेरी कलर आलाय की नाही, छान असे थोडासा वेळ देऊन केलं की तुमचा पदार्थ चांगलाच होणार. घाईघाई अजिबात करायची नाही, तसंही हे तेलाचं आहे, थोडंसं लांब राहून अगदी छान खरपूस तळून घ्या. जास्त लालसर होऊ देऊ नका, पण असं तांबूस कलर आला पाहिजे. गॅस थोडासा मिडियम ठेवायचा. बघा बघू शकता तुम्ही, कारण तो थोडासा वडा जाड असतो. बघा तुम्ही जे डाळ घातली मी त्या कशी छान अशी वर दिसायला लागले आणि हे खायलाही खूप अशी मस्त अशी कुरकुरीत लागते वड्याबरोबर. आता हे वडे तुम्ही सॉसबरोबर साध्या खाल्लेत तरी चालतील किंवा पुदिन्याची हिरवी चटणी करा किंवा लसणाची चटणी ओलसर ओली जी असते ती काही केली तरी चालेल, खोबऱ्याची चटणी किंवा असेही वडे खूप मस्त लागतात. हे बघा बघू शकता तुम्ही, खूप मस्त असे हे वडे होतात, कुरकुरीत छान लागतात आणि पौष्टिक आहे. शिवाय आपण मुगाची डाळ वापरली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.